चला आपण इथे नकवाईच्या घरी आलो होतो आणि याच्या अगोदरची व्हिडिओ तुम्ही बघितली असाल की नकवाईच्या घरची होती आणि आता आपण जातोय दीपूच्या घरी, म्हणजे दीपक घाणेकर यांच्या घरी.
घेतला घेतला.
आणि त्यांनी सुद्धा नवीन घर बांधायला घेतलं आहे, ते अजून पूर्ण नाही झालं आहे. मेचे दिवस चालू आहेत सध्या आणि आपण गावी फिरतोय इकडे वाडीतच. तर दीपक यांचं सुद्धा घराची कामं जोरदार चालू आहेत. अर्धवट घर आलं आहे, लोड बेरिंगचे कामं बाकी आहेत. लोड बेरिंग झाल्याच्या नंतर बाकी वरचं काम तो करणार आहे. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि चॅनलवर नवीन आला असाल बघायला तर आता सबस्क्राईबचं बटन दाबून ठेवा. येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळावं म्हणून बेल आयकॉन दाबा, तीही ऑलवर जाऊन. आणि
लाईक अँड सबस्क्राईब करा आणि लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एंड तक व्हिडिओ बघा. आता हे बघा, हे नाही काहीतरी हे आहे, जर आपण हे मारलं ना तर
लागेल तिला लागेल. तर
लागेल तेव्हा काय ना होत रे, काय ना होत.
इकडे दीपक बुवांचं घराचं काम चालू आहे आणि हा इथे चिरा पडलाय येऊन. एक दोन गाड्यांचा चिरा आहे जवळजवळ. एका गाडीमध्ये 200 दगड असतात आणि आपल्या खेडमध्ये 400 दगडांची गाडी, म्हणजे 200 दगडांची गाडी एक असते, कधी कधी 400 दगडांची गाडी असते. तर 400 दगडांची गाडी आपल्या खेडमध्ये तरी, म्हणजे आमच्या दापोली जवळ आहे आपल्या इथे, आणि खेडमध्ये सुद्धा चिरा मिळतो. त्यामुळं इथे 400 दगडांच्या गाडीचा रेट आहे 12,000 रुपये आणि 200 दगडांच्या असले ते तर तुम्हाला माहिती आहे अर्धा असेल. मग हे दगड म्हणजे हा चिरा दगड आपल्याकडे इथे दापोलीला मिळतो आणि खेडमध्ये सुद्धा मिळतो. आणि तिकडे दीपूची आई फाटी भरण्याचं काम करते आणि हे दीपूचे भाचे आलेले आहेत. भाच्यानो हाय करा, हाय करा. आणि इथं वाळू पडले. ही साधी आपली वाळू आहे, कर्जीची वाळू नाही, कर्जीची वाळू काळे असते आणि ही साधी आपली नदीची वाळू आहे. ती पण काहीतरी 6,000 रुपये ब्रास असं मिळतो. बाकी इथे सुद्धा वाळू आहे अर्धी. हाय करा बाबू. हा दीपक शाहीर दीपक घाणेकर यांचा भाचा आहे आणि त्याचं गाव आहे कोणतं बाबू गाव तुझं?
मुंबई.
मुंबई, दिवा. अबे तुझं गाव कुठलं?
कावला.
कासं कावळा? काश कावळ्यातला गावाला आहे. <laughs> काश कावळा आहे तो.
<laughs> तर हा असा दीपक घाणेकर यांचा घराचं काम चालू आहे, त्यामुळे हे असं थोडंसं अर्धवट आहे. वरती लोड बेरिंगची कामं चालू आहेत. तिकडे वरती लोड बेरिंग फिरणार आहे सगळ्या पूर्ण खिडकींच्या वरती, दरवाजाच्या वरती.
हाय कर.
ही इकडे एक पडवी आहे. पडवी म्हणजे पहिला आपण जे येतो, ही मागची बाजू आहे घराची ॲक्च्युली, पुढची बाजू तिकडे समोर आहे. वाळू इथे पडले. आपण चिऱ्याचा भाव ऐकलात काय आहे तो खेडमध्ये तरी. खेड चिपळूण ह्या मला वाटतं एकंदर एकच भाव असेल. खेड चिपळूणला 12,000 रुपये 400 दगडांचा भाव आहे. आणि हे पडाल पडाल बाबांनो पडाल, पाणी बिणी भरून ठेवलं इकडे. हे बघा लोड बेरिंगचं काम सगळं पडलंय सामान इथे. इकडे सलिया वगैरे आणून ठेवलेत त्यांना बिचाऱ्यांना. आणि ती लोक ह्या घरात राहत आहेत सध्या टेम्परवरीसाठी. आणि इकडे हौद बांधलाय पाण्यासाठी. ए इकडे या.
हाय, बघा आमची टी शर्ट.
हा इकडे घराचा फ्रंट साईड.
बघा पाणी बघा, नदी बघा, समुद्र बघा, समुद्र पोहायचं काय?
आणि एक शिरू श्रीकांत घाणेकर यांच्यासाठी आहे एक बाजू, आणि एक बाजू दीपक घाणेकर यांच्यासाठी. म्हणजे दोन भावांसाठी दोन बाजू त्याने बांधल्या आहेत. लोड बेरिंगचं काम बाकी आहे. इकडे एक हॉल ठेवला आहे मोठाच्या मोठा, भला मोठा. आणि हा इथे एक हॉल आहे. हे इथे हॉल आहे हा एक. आ ये बाबू ये. आणि हा इथे एक बेडरूम दिलाय.
आता मी जाते घरी.
बेडरूमची पण कामं चालू आहे. हा काहीतरी इथे बांधकामासाठी ठेवलंय बाबू.
व्हिडिओ बनवतो.
आणि इकडे खोप बीप भरते. ही दीपक घाणेकर शाहिरींची आई आहे. ती बिचारी मेहनत करते घरासाठी खूप, त्यामुळे तिची थोडीशी हाल अपेष्टा झालेली आहे <laughs> बिचारे. आज मे महिन्याचे दिवस आहेत सगळीकडे. आणि हे आलेले आहे मानस भाऊ पुणेवाले. मानस हाय करा बाबा.
हाय.
मानस पुण्याला राहतो आणि ते घाणेकर आहेत, मानस सतीश घाणेकर. आणि ते आता कितवीला गेला बाबू?
सातवी.
सातवीला. आणि त्याची दीदी आता पास झालेली आहे 93%. एकदा जोरदार टाळ्या होत्या तिच्यासाठी. 93% पडले बिचारे. आणि आमच्या पुण्याच्या स्कूलमध्ये ती थर्ड आली ना रे,
नाही, चौथी.
चौथी आली, तरी पण ठीक आहे ना. 93 पडणं म्हणजे भरपूर बाबा आहे, है ना. तुला बाबू किती टक्के पडले? <laughs> आणि इकडे आपण फिरतोय, दीपक घाणेकरांचं घर दाखवतोय मी. इथे खूप लाकडाची पावसाळ्याची तयारी खूप भरून झाले बहुतेक. आणि इकडे आंबे वगैरे आहेत, हे बघा कलमी आंबे लावले. हा कदाचित नडणार आहे आंबा त्यांना. पोरं इकडे पाठी आहेत आपल्या, फिरतायत बिचारे, आपल्यासोबत असतात सतत. हा आंबा जरा काढावा लागेल कारण घराच्या एकदम जवळ आलाय.
आणि हे दाखव हे.
आणि गावी आल्यावर आमची ही माणसं अशी खेळतात. हे बघा, हे बघा, पाळण्यावर बसत होती, आता पळाली. ए इकडे इकडे घराच्या.
ए तू काय?
बाबू हाय नाही तू केलास, हाय कर, हाय कर, हाय हाय कर. ही दीपक आपल्या जी सिस्टर आहे, बहीण, आणि त्यांनी इकडे हा झोपाळा बांधलाय फणसाला. फणस आलेत, फणस खायला भेटला काय ग? नाही. आणि श्रीकांत घाणेकर आलेले आहे. श्रीकांत घाणेकर नमस्कार. हा हा नमस्कार.
नमस्कार, आमच्या ब्लॉगमध्ये आलात, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
हा हा ग हा हा ओके.
आणि या ठिकाणी बघताय तुम्ही, इकडचा भाग आहे ना तो माझा आहे, तो मी अखंड ठेवला आहे.
हा या ठिकाणी हा हा
आणि हा आहे शिरूचा
बेडरूम.
बेडरूम अँड अंदर प्रवेश नहीं है, ऐसा लिहिणे का है इधर
हा do not entry.
Entry. आणि हा बघताय तुम्ही हॉल केवढा मोठा ठेवलाय मी, हा बघताय आया. आणि मला उद्या कालांतर झालं तर मी इथे फाळणी करून मी एक बेडरूम काढू शकतो.
फाळणी कशाची? भारत पाकिस्तानची?
आणि तुम्ही बघू शकता इकडे मागे किचन आहे, अजून किचन तयार झालं नाही या ठिकाणी.
हा
आणि या ठिकाणी इकडे बघू शकता, ही तिची रूम आहे, माझ्या आईची रूम ही आहे.
या ठिकाणी काय आहे? अच्छा आईची आहे.
हा, ती इथं झोपणार आहे,
आणि त्या बेडरूमला कोण जाणार? आरामी बघ काय सांगतोय.
इथं झोपणार आहे. आणि नाही जागा झाली तर मग इथं आडवी होईल,
पण तिकडे नाही जाणार,
तिकडे आहे, तिकडे इंटरेस्ट नाही आहे. आणि इकडे
इथे एंट्री नाही तिला, या बेडरूमला एंट्री.
आणि इकडे माझा किचन आहे या बाजूला, या बाजूला आहे त्यांचा. ओके, या ठिकाणी. आणि संडास तो आहे रेग्युलर, तोच ठेवणार आहे मी.
पण तुमचे washroom bathroom,
Washroom bathroom I don't know this like this. याच्या आतमध्ये येईल
तुम्हाला काय बाथरूम कुठे, आंघोळ बिंगोळीची सोय इथे बनवायला लागेल, इथे बनवायला लागेल.
आंघोळी बाहेर परसावा त्या खोपीत जायचं त्या.
चला अशा तऱ्हेने हे दीपक यांचं घर तयार होत आहे, श्रीकांत यांचं घर तयार होत आहे. श्रीकांतचं हे घर, हे आहे थोरल्याचं घर, हे आहे धाकट्याचं घर. <laughs> धाकटा थोरला. हा बोल,
हा, आणि या ठिकाणी मी हा हॉल का ठेवलाय माहिती आहे तुम्हाला?
का का एवढा घर काय कारण आहे त्याचं?
उद्या कुठला हे आला ना, फंक्शन येऊ दे, नाही तर पालखी येऊ दे, नाही तर काय येऊ दे, तरी मस्त मोठी जागा आहे, बरोबर आहे.
काय फंक्शन? हां बरोबर.
आणि त्यासाठी मी ठेवला आहे. आणि उद्या जर काय कार्यक्रम आला तर मी तिकडं मागं झोपू शकतो
हॉलमध्ये नाही.
नाही. आणि हा बघा, हा माझा बारका भाचा, त्याचा सकाळी लांब झालाय बोचा.
हा ओ
आणि हा बघा, हा मोठा आहे, ह्याचा दात बघा आहेत काय पहिले.
दाखवा दाखवा, ई करा.
जरा दाखवा आमच्या सबस्क्राईबला, आम्हाला तुम्हाला तुमचं हे दाखवायचं आहे, दात दाखवायचे.
हा.
हाय कॅमेरा, हाय कर, हाय कर,
कर कर, हाय हाय कर.
हाय कर.
हे बघ तिकडं वर वरती.
या ठिकाणी हा बघा अनग, हाय कर अनग, अनग हाय करा.
आणि हाय कर बाबू, हाय. गेली कुठे बाकीची लोक? आणि ही कुठे गेली आपली सिद्धूची?
कोण रे, कोण गेली?
घरी गेली बारवी.
तर चला मित्रांनो, ही व्हिडिओ इथेच थांबूयात आणि पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या सगळ्यांना बाय बाय करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना रिक्वेस्ट करतो, चॅनलवर नवीन आला असाल बघायला तर आत्ताच सबस्क्राईबचं बटन दाबून ठेवा. येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळाल म्हणून बेल आयकॉन दाबा, तीही ऑलवर जाऊन. चला पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये.
मजा करायला 4 दिवस सुट्टी काढून.
आ?
बघा दम बघा काय ते.
या शेंगा खायला.
हो, पुणेवाली माणसं शेंगा खातायत बसून बसून. कुठून आणल्या
काय?
हा, तुझ्यासारख्याने दिलेले आपलं.
शेंगा?
तुझ्यासारख्याने, खरंच तुझ्यासारख्याने दिलेले आहेत.
आणि गावची मजा असते एक वेगळी. मग ते शेंगा खातात इथं बसून बसून. कोणी आपलं देतात ते खायचं असतंय, है ना? आज खुश आहेत कारण लेकीनं खूप मोठा पराक्रम केलेला आहे.
चांगलं असतात.
<laughs> हो हो हो, ती कुठे आहे?
93% पडलेले आहेत. कुठे गेली?
थांबा जरा, तो आंघोळ करते. थांबा जरा, त्यांच्याच हस्ते पेढे खा आणि मग जा तुम्ही.
हा. आणि आईसाहेब काय करतात? कसं चाललंय गावाकडं?
एकदम मस्त.
वातावरण कसं आहे?
एकदम वातावरण छान वाटतं.
हा ना,
हम्म.
थोडा पाऊस व्हायला होता.
थोडा पाऊस म्हणजे 2 दिवस आपण यायच्या अगोदर होता, नंतर गेला तो गेलाच.
हम्म.
अरे मुंबईला लागत होता आता.
पुण्यात पण लागतोय.
ती पिंकी आली तो म्हणते पाऊस होता सकाळी.
पिंकी आली.
आले आता.
पुण्यात पण लागतोय भरपूर पाऊस.
हा.